Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत इयत्ता पाचवी गणितातील धडा पहिला रोमन संख्या चिन्हे. तर या धड्यात आपण बघणार आहोत रोमन संख्या चिन्हे लिहायच्या कशा. पूर्वी युरोपमध्ये संख्या लेखनासाठी कॅपिटल रोमन अक्षरे वापरली जात होती. 1साठी आय, 5साठी व्ही आणि 10साठी एक्स ही अक्षरे संख्याचिन्हे म्हणून वापरली जात. म्हणून संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला रोमन संख्यालेखन पद्धती म्हणतात. या पद्धतीत शून्यासाठी कोणतेही चिन्ह वापरले जात नव्हते. या माहितीत आपल्याला असे समजते की रोमन संख्या चिन्हामध्ये 1साठी आय, 5साठी व्ही, 10साठी एक्स ही अक्षरे संख्याचिन्हे म्हणून वापरली जात आणि दुसरं म्हणजे या पद्धतीत शून्यासाठी कोणतेही चिन्ह वापरले जात नव्हते. तर या माहितीचा वापर करून आपण उदाहरण संग्रह क्रमांक 1 सोडवूया. उदाहरण संग्रह क्रमांक 1, प्रश्न पहिला, 1 ते 20 या संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. तर 1 ते 10 आपण संख्या लिहिलेल्या आहेत, ती रोमन संख्या चिन्हे वापरून लिहायची. तर 1 ही संख्या कशी लिहितात? तर I, 2 1 I 2 I, 3 1 2 3 4 ही संख्या 5 वजा 1 4, 5 ही संख्या, 6 ही संख्या 5 अधिक 1 6, 7 ही संख्या 5 अधिक 1 अधिक 2, 5 अधिक 2 7, 8 ही संख्या 5 1 अधिक 2 अधिक 3, 5 अधिक 3 8. आता 9 ही संख्या कशी लिहितात? तर 10 वजा 1 9 आणि 10ला एक्स ही संख्या वापरतात. 11 ते 20 या संख्या आपण लिहूया. 10साठी एक्स आणि 1साठी आय हे चिन्ह वापरतात. 10 अधिक 1 11, एक्स अधिक 2 12, एक्स अधिक 3 I 13. आता 4साठी काय वापरतात? I V आणि 10साठी एक्स 14, एक्स व्ही 5, एक्स आणि व्ही 15साठी, एक्स व्ही आय 16साठी, एक्स व्ही आणि 2 वेळा आय. 17साठी एक्स व्ही 3 वेळा आय. 18साठी एक्स, 10साठी आणि 19साठी काय वापरतो? I x 19साठी आणि 20साठी 2 वेळा एक्स. 1साठी आय हे चिन्ह वापरतात. 5साठी व्ही आणि 4 लिहिण्यासाठी 5 आणि डावीकडे आय हे चिन्ह लिहितात. 5 आणि डावीकडे आय हे चिन्ह लिहितात 4साठी. उदाहरण संग्रह पहिल्यातला प्रश्न दुसरा, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात. उदाहरण पहिला, 5 व्ही साठी 5 ही संख्या वापरतात. 5 अधिक 2 7, ही 10, 10साठी एक्स वापरतात. एक्स अधिक 3 म्हणजे 13, 10 अधिक 4 14, 10 अधिक 5 अधिक 1 16, 10 अधिक 5 15 आणि 3 18 आणि 9. आता इथे सगळ्यात जास्त कन्फ्युजन 14 आणि 16 मध्येच होतं, कारण एक्स I V ही रोमन संख्या चिन्ह 14साठी वापरतात आणि एक्स व्ही आय हे 16साठी वापरतात. रिकाम्या चौकटी भरा वर संख्या चिन्हे दिले आणि खाली रोमन संख्या चिन्ह कसे लिहायचे. तर 3साठी आपण काय कसं लिहितो तर 3 वेळा आय काढतो, 1 2 3. आता हे काय 5 3 वेळा आय दिले म्हणजे 8, 8 कसं लिहितात तर 5 अधिक 1 6 आणि 10 आणि हे 2 किती झाले 12 आहेत, हे 12. 15 कसं लिहितात तर एक्स आणि व्ही हे चिन्ह 15साठी आणि 10 आणि 9 हे झाले 19. प्रश्न चौथा काय दिलाय? रोमन संख्या चिन्हांचा उपयोग करून संख्या लिहा. तर रोमन संख्या चिन्हे आपण कशी वापरतो 9साठी तर आय आणि एक्स 9, 9साठी 2 वेळा आय लिहितो 2साठी, 17साठी एक्स व्ही आणि 2 वेळा आय हे झाले 17. 18साठी I V. 11 येथे 10 अधिक 1 11 आणि 18साठी एक्स व्ही 3 वेळा आय. हे आपण 18साठी. आपला प्रश्न चौथा पण सोडवून झाला. उदाहरण क्रमांक 1 मधील प्रश्न पाचवा. पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास त्याखाली बरोबर अशी खूण करा, चूक असल्यास चूक अशी खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा. तर आंतरराष्ट्रीय संख्या पहिली संख्या दिली आहे 4, तर 3 वेळा आय म्हणजेच 1 2 3 4 असं लिहिलं आहे. तर आपण असं लिहितो का? तर नाही. तर ही संख्या लिहिलेली आहे ती चूक आहे. आपण अशा प्रकारे लिहितो, 1 अधिक 5 वजा 1 4. 6 ही संख्या 5 अधिक 1 6, ही करेक्ट, ही बरोबर आहे. 1 10च्या अगोदर 2 वेळा 1 लिहून असं लिहितो का? तर नाही. तर कोणत्या प्रकारे लिहितो? तर 5 अधिक आणि 3 वेळा आहे हे असं 8 लिहितो. 16 ही संख्या असं लिहितो तर बरोबर. आणि 15 ही संख्या 3 वेळा 5 अशी लिहितो का? तर नाही, 1 आणि 5 अशी लिहितो. तर अशा प्रकारे आपला उदाहरण संग्रह क्रमांक 1 मधील प्रश्न पाचवा सोडून झालेला आहे.